गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. गणपती बाप्पा आहेत शंकर पार्वतीचे सुपुत्र. रावांनी घातले मला सर्वांसमोर मंगळसूत्र. निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान. निळे निळे पाणी हिरवं हिरवं रान. रावांचं नाव घेते सर्वांचा राखून मान. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण. रावांचं नाव घेते ऐकताना सर्वजण. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी. पैठणी साडीवर शोभून दिसते ठुशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी. सात जन्म घेईन मी रावांसाठी.